जय शिवराय मित्रांनो, Kusum Solar पंप योजना याच्याविषयी एक आपण महत्त्वाचा असा अपडेट आहे. ते अपडेट नेमकं कोणतं हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजना याच्या अंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले होते तर अशा सर्व शेतकऱ्यांना आता कंपनी निवडण्याचं ऑप्शन आले. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांचे अर्ज जुने होते, पूर्वीचे होते, त्यांनासुद्धा पैसे भरण्यासाठी मेसेज आलेला आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना magel tyala solar योजनेअंतर्गत मेसेज आले की पैसे भरणा करून घ्या आणि ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरले तर अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आता सोलार पंपची जी काही कंपनी असेल तर हे कंपनी निवडण्याचे ऑप्शन आलेले आहेत. त्याच्यामुळे जे काही शेतकऱ्यांनी पेमेंट केलं होतं तर अशा सर्व शेतकऱ्यांनी ज्याच्यामध्ये जी कंपनी दिली आहे ती कंपनी निवडायचं आहे. आणि जे काही उर्वरित शेतकरी आहेत की ज्यांना Kusum Solar पंप योजनेअंतर्गत मॅसेज आला होता, परंतु त्यांना मेसेज असा आला होता की सातबारावर तुमच्या विहिरीची किंवा बोरची नोंद नसल्यामुळं तुमचा अर्ज त्रुटीमध्ये पाठवला गेला आहे आणि ह्या सर्व शेतकऱ्यांनी येणाऱ्या 7 दिवसामध्ये आपली त्रुटी पूर्ण करून घ्यावी. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज आले तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या सातबाऱ्यावरती विहीर किंवा बोर असेल तर ती सातबारा तुम्हाला परत अपलोड करायची आहे. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड, तुमचं बँकेचं पासबुक आणि सातबारा हे अपलोड करायचे, जेणेकरून तुमचा अर्ज पुढील प्रक्रियेसाठी पाठवला जाईल आणि तेथून तुमचा अर्ज एकदा मंजूर झाला की लगेच तुम्हाला पैसे भरण्यासाठी मेसेज येईल. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे मेसेज आले होते की आपला अर्ज त्रुटीमध्ये, तर अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपला अर्ज त्रुटी पूर्ण भरून घ्यावे आणि पुढील पात्रतेसाठी ठरावं. त्याच्यानंतर जे काही शेतकरी आहे की magel tyala solar योजनेअंतर्गत पेमेंट केलेले आहे परंतु त्यांना सोलार कंपनी निवडण्याचे ऑप्शन आले आहे, तर मित्रांनो याच्यासाठी तुम्ही काळजी करू नका, कारण की ज्या शेतकऱ्यांचे अर्ज पेमेंट करून सुद्धा समोर गेलेले आहेत तर त्या शेतकऱ्यांना थोडी वाट बघायची आहे, कारण की 1 ते 2 महिन्याच्या कालावधीमध्ये तुमचा अर्ज मान्य केला जाईल आणि लवकरच तुम्हाला जे काय वेंडर निवड असेल, कंपनी निवड असेल त्याचा तुम्हाला पर्याय दिला जाईल. त्याच्यामुळे जे काय उर्वरित शेतकरी आहेत की ज्यांनी पेमेंट केलं होतं परंतु त्यांना मेसेज आला नाही की कंपनी निवडण्याचा, तर हे मेसेज तुम्हाला 1 ते 2 महिन्यामध्ये येऊन जाईल. आणि त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांना ॲप्लिकेशनवरती लॉग इन केल्यावर त्या ठिकाणी दाखवते की आपला अर्ज समोरच्या अधिकाऱ्याकडे प्रलंबित आहे, त्याच्यामुळं तुम्हाला थोडी वाट बघावी लागणार आहे. तर याच्यामध्ये सुद्धा त्या सर्व शेतकऱ्यांना येणाऱ्या 15 दिवस असेल किंवा 1 महिना असेल या कालावधीमध्ये तुमचा अर्ज मान्य केला जाईल व तुम्हाला पैसे भरण्याचा मेसेज पाठवला जाईल आणि त्याच्यानंतर तुमचा सेल्फ सर्वे आणि लवकर तुमच्या शेतामध्ये हे सोलार पंप बसवला जाईल. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट Kusum Solar पंप योजना, जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले. आणि या सोलार पंपाविषयी जर तुम्हाला काही अडचणी असतील, तुमचे काही प्रश्न असतील तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहते. चला तर शेतकरी मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.